धन्यवाद सर. मराठी इंडस्ट्री जिथनं सुरू होते आणि जिथे संपते ते तीनही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत धर्मवीर-२ चित्रपटाच्या पोस्टर व तारीख प्रकाशन सोहळा संपन्न. आपण धर्मवीर 1 केला होता, आता 2 करतोय. सर्व अभिनेते आज उपस्थित आहेत. सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मी भाग 2ला शुभेच्छा देतो. धर्मवीर आनंद दिघे हे माझे गुरु होते. त्यांच्या सावलीत मी वाटचाल सुरू केली आणि राजकारण आणि समाजकारण शिकलो. हृदयावर त्यांनी स्थान निर्माण केलं होतं. पंचाक्षरी मंत्र होते आनंद दिघे. कुणाचेही काही काम असू द्या ते पूर्ण होत होतं. सगळीकडे हरल्यावर माणूस तिथे पोहोचत होता. कार्यकर्ते म्हणून आम्हाला आनंद होता. हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा आम्ही शब्द पूर्ण करत होतो. आम्ही त्यांचा संघर्ष पाहिलाय. त्यांच्या बँकेत खातं सुद्धा नव्हतं. असं व्यक्तिमत्व राज्यात कानाकोपऱ्यात लोकप्रिय झालं. कुठलीही सत्ता नसताना जनतेच्या आज एकही क्षण जात नाही त्यांची आठवण होत नाही. आज त्यांचे शब्द कानावर पडले असं वाटतात. मी CM नाही तर सेवक समजतो. आज लोकांचं काम करतो. बाळासाहेब ठाकरे यांचे सुद्धा आशीर्वाद होते. पहिला सिनेमा काढल्यावर लोक म्हणत होते पुढे काय, आगे आगे देखो असं मी म्हणालो होतो. त्यांनी संघर्ष केलाय. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी टोकाचा निर्णय घेत होते. लोकांच्या मागणीनुसार धर्मवीर पार्ट 2 आलाय. प्रसाद ओक यांना मी धन्यवाद देतो. त्यांनी आनंद दिघे साहेब यांचं काम पाहिलं नव्हतं. त्याची माहिती घेऊन त्यांनी त्याची भूमिका साकारली. कारशेड सुद्धा आता पूर्ण होतंय, नाहीतर 10 वर्ष मागे गेलो असतो आपण. मेट्रो सुद्धा चालू होईल. राज्यात मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत. आज आम्ही महिलांसाठी सुद्धा योजना केली. मुलींसाठी शिक्षण फ्री केलंय. रात्री 1 वाजता मला कॉल आला होता, मुलींनी आत्महत्या केली, शिक्षणासाठी पैसे नाहीत म्हणून. उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना रात्री कॉल करून कळवलं होतं. अनेक निर्णय घेतले. शेतकऱ्यांसाठी 7.5 HP पर्यंत वीज बिल माफ केलंय. अर्थसंकल्प चांगला केलाय. आम्ही सर्व विभागाचे आम्ही मंत्री दोन्ही DCM सोबत आहेत. पुन्हा धर्मवीर पार्ट 2ला शुभेच्छा देतो. हिंदुत्व हे त्यांचं नाव आहे. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे. साहेबांच्या कामाची पद्धत अशी होती, जे समाजाशी गद्दारी करायची त्यांना माफ करायचं नाही. आम्ही मराठी चित्रपटासाठी फिल्म सिटी डेव्हलपमेंट करतोय. हे सरकार सर्वांचं आहे. ही मोठी इंडस्ट्री आहे. आमचं सरकार बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर आधारित स्थापन झालं आहे. आम्ही सत्तेसाठी तडजोड करत नाही. त्यांचं आयुष्य गेलंय त्यात. त्यांच्याकडून काय अपेक्षा करू? निवडणुका आणि चित्रपटांचा काही संबंध नाही.
मी मनापासून स्वागत करतो आणि धर्मवीर भाग 2 आपण धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे 1 केला होता, आता 2 करतोय. त्याच्या पोस्टर लॉन्चसाठी उपस्थित ज्येष्ठ अभिनेते महाराष्ट्र भूषण अशोक सराफजी आणि बॉलिवूडचे सुपरस्टार बॉबी देओलजी, आपले सचिन पिळगावकरजी, महेश कोठारेजी आणि दिघे साहेबांचं ज्यांनी भूमिका केली ते प्रसाद ओक आणि माझी भूमिका केली त्या शिल्पी कांदे, जीचे आपले उमेश बन्सल, जानोलकरजी, मंगेश देसाई आहे, त्याची टीम सगळी आहे. सर्वांचं मी मनापासून आज स्वागत करतो आणि आजच्या या धर्मवीर मुक्काम पोस्ट भाग 2 ला खूप खूप शुभेच्छा देतो. मंगेश आणि त्याच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हा धर्मवीर सिनेमा 2022ला आपण केला. मंगेशने आणि त्याची टीम, प्रवीण तरडे आणि त्यांची टीम सगळी काम करत होती. मला म्हणाले याला सहकार्य पाहिजे. आता आनंद दिघे साहेबांच्या सिनेमाला सहकार्य देणं म्हणजे मला स्वतःला एक भाग्यवान समजण्यासारखं आहे, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेब माझे गुरुवर्य, त्यांच्या सावलीत मी माझी वाटचाल सुरू झाली, शिकलो, वाढलो आणि राजकारणाचे समाजकारणाचे धडे घेतले. त्यांची कार्यपद्धती पाहिली मी. मैं आपको कहा था जब भी थोड़े समय में एक बार हम समय में बैठेंगे तो बताऊंगा उनके बारे में, पूरे जीवन के बारे में. कुठली राज्यसत्ता नसताना, कुठलंही सत्तेचं पद नसताना जनतेच्या हृदयावर त्यांनी एक असं अढळ स्थान निर्माण केलं होतं की आनंद दिघे हा पंचाक्षरी मंत्र झाला होता. कुणाचंही सुखदुःख असू द्या, कुणाचं कौटुंबिक असू द्या, कुणाचा शाळेचा प्रवेश असू द्या, कुणाचा हॉस्पिटलचा उपचार असू द्या, अगदी मोठमोठी कामं जे सगळं थकून भागून आल्यानंतर एक शेवटचा रस्ता, जो आखरी रस्ता कहते हैं, वो आखिरी रास्ता धर्मवीर आनंद दिघे साहब का आनंद आश्रम था.
सगळीकडून हरल्यानंतर माणूस तिकडे पोचायचा, परंतु रडवेला चेहरा, दुःखी चेहरा घेऊन जाणारा माणूस पुन्हा जाताना हसत मुखाने जायचं हे मी पाहिलंय. आखिरी रेल्वे पकड़ के, ट्रेन पकड़ के लोग आते थे और सुबह की पहली ट्रेन पकड़ के जाते थे. आखिरी ट्रेन कितने बजे होता है बंद? 1 बजे, 12:30, 1 बजे बंद होता है और सुबह पहली ट्रेन पकड़ के जाते थे. इतना समय देते थे लोगों को, इतका वेळ ते लोकांना द्यायचे आणि आम्ही त्यांच्यासोबत काम करायचो. कार्यकर्ते म्हणून आम्हाला अभिमान होता की आनंद दिघे साहेबांबरोबर आम्ही त्यांच्यासोबत काम करतोय. हमें भी बहुत गर्व था, अभिमान था कि ऐसे शख्स के साथ हम काम कर रहे हैं जो जनता ने उनको सर आंखों पे उठाकर रखा है. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द परवलीचा अंतिम शब्द, आदेश आला की मग काय कुठलाच विचार नाही, फायनल, तो शब्द पूर्ण कर. हे आम्ही पाहिलंय आणि गुरु शिष्याचं नातं आम्ही पाहिलं त्यांच्यातलं आणि त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा संघर्ष, त्यांचा लढा सर्वसामान्य लोकांसाठी होता, जनतेसाठी होता, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी होता. त्यांचं काहीच वैयक्तिक काही नव्हतं, त्यांचं बँकेत खातं पण नव्हतं प्रसाद नाही. आणि असं व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एवढं लोकप्रिय झालं आणि दुर्दैवाने ते नको ते घडलं आणि आम्हाला सोडून गेले. हा दुःखद प्रसंग पचवण्यासारखा नाही, न पचणार आहे. आज एक एक क्षण असं जात नाही की आनंद दिघे साहेबांची आठवण होत नाही. प्रत्येक पावलोपावली दिघे साहेबांची आठवण येते. ते त्यांचे शब्द, अरे एकनाथ, आजही कानावर पडल्यासारखे वाटतात. आज मी मुख्यमंत्री आहे या राज्याचा, मी मुख्यमंत्री म्हणून नाही तर या राज्यातल्या जनतेचा सेवक म्हणून मी स्वतःला समजतो, कारण मला जी संधी मिळाली आहे या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करण्याची.